राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. मराठीच्या मुद्द्यावरनं Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र आल्यानंतर किंवा ठाकरे बंधू एकत्र झाल्यानंतर त्यांची ताकद वाढेल असं सर्व स्तरातनं बोललं जात होतं. राजकीय विश्लेषक देखील हेच सांगत होते की या दोघांची ताकद एक झाली तर येणाऱ्या काळामधल्या प्रत्येक निवडणुकांमध्ये त्याचा परिणाम बघायला मिळेल. परंतु ही गोष्ट सपशेल खोटी ठरताना दिसते. काल बेस्ट पतपेढी निवडणूक पार पडली. खरं तर ही निवडणूक कोणाला माहिती नव्हती. सगळीकडे पावसाचा हाहाकार माजलाय, सगळ्या ठिकाणी पाणी साचले, सगळेजण आपापल्या घरातून बाहेर कसं पडायचं, घरातलं पाणी बाहेर कसं काढायचं या सगळ्या टेन्शनमध्ये आहेत. अशामध्ये ही निवडणूक काल पार पडली आणि या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंचा धुव्वा उडालाय असं जवळपास निश्चित झाले. भया फार भयानक गोष्ट ही. बरं, याच्यामध्ये खुश होण्यासारखं शिंदे गटाला आणि भाजपला देखील नाही आहे. ह्याच्यामध्ये तिसरीच आघाडी विजयी झालेली आहे. सगळा सविस्तर माहिती घेतल्यानंतर आपल्याला अशी गोष्ट समजली की टोटल एकवीस जागा त्या ठिकाणी लढवण्यात आल्या होत्या किंवा एकवीस जागांची ही निवडणूक होती. ठाकरे Uddhav Thackeray यांनी जवळपास एकोणीस उमेदवार उभे केले होते. Raj Thackeray यांच्या मनसेनी दोन उमेदवार उभे केले होते आणि ह्या एकवीसच्या एकवीस उमेदवारांना शून्य म्हणजे एकवीसपैकी शून्य उमेदवार यांचे निवडून आले, म्हणजे पूर्ण यांना भोपळा देखील फोडता आला नाही. आता भाजपने देखील या ठिकाणी एकवीस उमेदवार उभे केले होते. यांच्यापैकी फक्त भाजपला चार उमेदवार निव सात उमेदवार जिंकून आ आणता आलेत. यामध्ये मला वाटते prasad lad आणि प्रवीण दरेकर या दोघांच्या पॅनलनी त्या ठिकाणी उमेदवारी दिली होती. आता यांनाही सात उमेदवार निवडून आणता आलेत फक्त, मग चौदा उमेदवार कोणी निवडले निवडून आलेत तर एका परप्रांतीय असणाऱ्या पॅनलनी म्हणजे शशांक राव यांच्या पॅनलनी चौदा उमेदवार निवडून आणलेत. एकनाथ शिंदे तर यांच्यामध्ये कुठे नाहीतच आहे, म्हणजे त्यांना तर काहीच नाही आहे. त्यामुळे जर कोण खुश होणार असेल एकनाथ शिंदेच्या कार्यकर्ते किंवा पदाधिकारी की ठाकरेंचा पराभव झाला, तर हा पराभव एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा देखील आहे. मी वारंवार सांगतोय, पाठीमागच्या बऱ्याच काळापासून आपण बघतोय की ज्या पद्धतीने ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर एक हवा गेली होती. तुम्हाला आणखी एक गोष्ट याचा रेफरन्स म्हणून सांगतो, ज्या वेळेला बी जे पीने चारशे पार, अबकी बार चारसो पार, अबकी अबकी बार चारसो पारचा नारा दिला आणि त्यावेळेला मतदारांनी घरातून बाहेर येऊन भाजपला मतदानच केलं नाही आणि ज्यांना चारशेच्या पार जायचं होतं ते तीनशेवरती देखील पोहोचू शकले नाहीत. ही गोष्ट होणार होती ठाकरे बंधूंसोबत. ज्या पद्धतीनं मोटिवेट आणि पॉझिटिव्हिटीचं पूर्ण लहर पसरवली होती, वातावरण पसरवलं होतं की आता ठाकरे बंधू आलेत, आता काय खरं नाही कोणाचं. पण ही भाजपचं जसं झालं होतं अबकी बार चारसो पार, त्या पद्धतीचं ही गोष्ट होणार होती.
मी बोलतो बेस्ट निवडणुकीमध्ये एक ना आपल्या उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना भोपळा मिळाला, ह्याचं पॉझिटिव्हली जर त्यांनी घेतलं तर याचा चांगला परिणाम होणार आहे. तुम्हाला सांगतो त्याचं कारण. बेस्ट निवडणूक होती, यामध्ये उद्धव ठाकरे यांची नऊ वर्षापासून एक हाती सत्ता होती आणि एक प्रकारे उद्धव ठाकरे यांना हा धक्काच आहे की नऊ वर्षाची त्यांची सत्ता गेलेली आहे आणि आता विरोधामध्ये बसायला देखील त्यांचा एकही आमदार त्या ठिकाणी निवडून आलेला नाही आहे, कारण शशांकराव यांचे चौदा उमेद निवड उमेदवार निवडून आलेत आणि बी जे पीचे सात उमेदवार निवडून आलेत. जर या दोघांनी युती केली तर एक हाती सत्ता बी एस टी पतपेढीमध्ये होईल, बेस्ट पत पत पतपेढीमध्ये. त्यामुळे विरोधामध्ये कोणीच नसेल आणि जरी भाजप विरोधामध्ये बसलं तरी शशांकराव यांच्याकडे बहुमत आहे, चौदा उमेदवार त्यांनी निवडून आणलेत. त्यामुळं उद्धव ठाकरे किंवा ठाकरे बंधू असतील यांना विरोधामध्ये देखील बसायला जागा मिळाली नाही, ही फार चिंतेची गोष्ट आहे. यातनं पॉझिटिव्हिटी घेऊन जर बाहेर पडलं आणि जर ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला की आपला नक्की चुकतंय कुठं, तर भविष्यामध्ये काहीतरी खरं नाही तर फार अवघड आहे. पण ह्याच्यामध्ये दोन तीन प्रॉब्लेम झालेत, मी तुम्हाला सांगतो. रात्री अकरा वाजेपर्यंत या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये ठाकरे बंधूंना आघाडी दाखवत होते की ठाकरे बंधू आघाडीवरती आहेत. रात्री अकराच्या नंतर असं काय झालं की अचानक ठाकरे बंधूंचे सगळे उमेदवार पडले, शशांकरावचे चौदा उमेदवार निवडून आले आणि ठाकरे बी जे पीचे सात उमेदवार निवडून आले. पण ही लक्षात घ्या, ही निवडणूक ई व्ही एम मशीनवर नव्हती, ही आपली नॉर्मल निवडणूक होती. यामध्ये पंधरा हजार मतदारांनी भाग घेतला होता आणि त्याच्यापैकी एकवीस उमेदवार हे निवडून आले होते. ह्याच्यामध्ये पराभव झाला आहे ठाकरे बंधूंचा असं अजिबात तुम्ही गृहीत धरू नका किंवा असं तुम्ही समजूनही घेऊ नका. इथं पराभव झाला आहे मराठी माणसांचा. का तुम्हाला सांगतो, शशांकराव यांचा परप्रांतीय असल्या व्यक्तींचा पॅनल आहे. बी जे पीला देखील सरकार त्यांचं आहे, राज्यात देशात त्यांचं सरकार आहे, तरी देखील त्यांना अर्ध्यापेक्षा जास्त जागा जिंकता आल्या नाहीत. सात जागा जिंकलेल्या आहेत, त्याही फार ओढून तोडून. त्यामुळे बी जे पीलाही खुश होणं फार गरजेचं नाही आहे. तिसरीच एक आघाडी ज्यांनी कधी विचारही नव्हता केला ती आघाडी निवडून आले. पण आता लक्षात घ्या, याच्यामध्ये राजकारण काय असू शकतं. हा शशांकराव जो आहे, हा असं सांगितलं जाते, आपल्याकडे अधिकृत काय माहिती नाही, परंतु असं बोललं जाते की हा भारतीय जनता पार्टीचा प्रथम नागरिक आहे, प्रथम स सदस्य आहे, सभासद आहे असतो ना त्यांचा एक म्हणजे कार्यकर्ता, असं बोललं जाते. अजूनपर्यंत अधिकृत आपल्याकडे आली नाही माहिती, पण असं सांगितलं जाते की तो प्रश शशांकराव देखील भाजपचाच कार्यकर्ता आहे. पण जर भाजपचाच कार्यकर्ता असेल तर प्रवीण दरेकर आणि prasad lad यांनी उमेदवार का दिले असते त्या ठिकाणी? याचा अर्थ जरी तो भाजपचा कार्यकर्ता नसला तरी समजा आता या ठिकाणी की त्याचं एक स्वतःचं वेगळं पॅनल आहे. बेस्ट निवडणूक किती इम्पॉर्टंट आहे ठाकरे बंधूंसाठी किंवा पूर्ण मुंबई बी एम सीसाठी.
ज्या पद्धतीनं ठाकरे बंधू आणि उद्धव ठाकरे म्हणजे दोन्ही बंधू एकत्र आले होते, त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळी लहर आलेली आहे. अजूनपर्यंत हा ही निवडणूक छोटी आहे, बेस्ट निवडणूक छोटी आहे, पण असं म्हणतात की पहिल्याच घासाला मिठाचा खडा लागणं असा प्रकारचा हा प्रकार आहे. पण ही गोष्ट चांगली पण आहे. तो पहिला घास जो मिठाचा खडा लागला तो आपण साईडला काढून पुढचा घासामध्ये मीठ कसं येणार नाही याचं आपण तयारी करू शकतो. काही गोष्टी सत्य बोलायला हवेत आपल्याला. बघा, मी एका निवडणुकीवरनं दोन्ही ठाकरे बंधूंना वगैरे किंवा शिवसेना मनसे पक्षाला अजिबात काही सल्ले वगैरे देणार नाही आहे, कारण ही निवडणूक पंधरा हजार मतदारांमध्ये होती. प्रत्येक ठिकाणी मराठीच मतदार असतील असंही काही नाही आहे. आणि गेल्या बऱ्याच वर्षापासून म्हणजे ही निवडणूक का हरली असं जर आपल्याला विचारायला कोणी तर शशांक राव यांनी जे पत्रकारांना आणि मीडियाला बोलताना सांगितलं की गेल्या अनेक वर्षापासून या बेस्ट निवडणूक बेस्टमध्ये शिवसेनेची एक हाती सत्ता होती आणि या बेस्टमध्ये शिवसेनेने बरेच बेस्टचे डेपो असतील ते बिल्डरांच्या घशामध्ये दिले, बेस्ट कामगारांमध्ये खाजगीकरण आणलं, जे सरकारी कॉन्ट्रॅक्टवरती जे स कामगार होते त्यांना खाजगी कॉन्ट्रॅक्टवरती तुम्ही आणलं. बऱ्याच अनेक गोष्टी आहेत, बेस्टच्या गाड्यामध्ये भ्रष्टाचार आहे वगैरे अजून गोष्टी आहेत. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये ह्या गोष्टींची म्हणजे गोष्टींना विरोध म्हणून ठाकरे बंधूंना कुठल्याही व्यक्तीने जास्त म्हणजे विजयी झाला नाही त्यांचा एकही उमेदवार असं शशांकराव याचं म्हणणं आहे. परंतु ही जरी पंधरा हजार लोकांची पंधरा हजार मतदारांची निवडणूक असली तरी बी एम सी निवडणुकीच्या सुरुवातीचं जे शगुन बोलतो आपण हा अपशगुन ठरलेला आहे ठाकरे बंधूंसाठी. ह्याच्यामधनं त्यांनी जर भविष्यामध्ये काही शिक्ष घेतलं की कुठे चुकलो, काय केलं, खरंच दोन बंधू एकत्र आल्यानंतर त्या निवडणुकामध्ये काही फरक जाणवला आहे का, काही मतांमध्ये परिवर्तन झालं आहे का, आणि पूर्ण आपल्याला माहिती घ्यावी लागेल की पंधरा हजारांपैकी किती मराठी मतदार होते, किती बाहेरचे मतदार होते आणि किती मराठीच मतदार. आता त्या ठिकाणी जो प्रशांत शशांकराव यांचा जो पॅनल आहे असं सांगितलं जाते की हा परप्रांतीय पॅनल आहे. या पॅनलवरचे जे सभासद आहेत, अध्यक्ष वगैरे जे आहेत, हे सगळे परप्रांतीय आहेत आणि परप्रांतीय लोकांनी जर मराठी माणसांचा धुव्वा उडवला असेल तर ही खरोखर चिंतेची गोष्ट आहे. येणाऱ्या निवडणूक बी एम सी निवडणुकीमध्ये काय परिणाम होतील याचं हे आत्ता सांगणं फार मुश्किल आहे. कारण जर शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल, भाजप असेल, हे जर खुश होत असतील की आम्ही ठाकरे बंधूंना काहीच मिळू दिलं नाही, तर त्यांनी तुम्हालाही मिळू दिलेलं नाही आहे. शिंदे सेनाचा तर यामध्ये काही संबंधच नाही म्हणा, पण जे बी जे पी या राज्यामध्ये देशामध्ये सरकार आहे त्यांना या ठिकाणी काही मिळालेलं नाही आहे. सात उमेदवार म्हणजे त्यांच्यासाठी एकदम काहीच नाही, हरल्यासारखे ते.
पण ज्या लोकांना असं वाटत होतं की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर डेफिनेटली काहीतरी परिणाम होईल, तर त्यासाठी तुम्हाला अजून थांबावं लागेल. ही बेस्ट निवडणूक आहे, यामध्ये सर्वसामान्य लोक मतदान करत नाहीत. जे पंधरा हजार मत लोकांनी मतदान केलं हे रिलेटेड असतात त्या सगळ्या संघटनांची. त्यामुळं आणखी एक याच्यामध्ये घटना घडली की संदीप देशपांडे आहेत जे मनसेचे, त्यांनी एक आरोप केला होता निवडणुकीमध्ये की prasad lad आणि प्रवीण दरेकर यांच्याकडनं प्रत्येक उमेदवाराला ब प्रत्येक मतदाराला एक एक हजार रुपयाचं पाकिट घरी पोचवलं होतं. अशा प्रकारचा एक संदीप देशपांडे यांनी आरोप केला होता. आता खरंच बेस्टच्या मतदारांनी एक एक हजार रुपये घेऊन मतं विकलीत का, हा याच्यामध्ये मोठा प्रश्न आहे. आणि जर अशा प्रकारची मतं विकणार असतील तर हे सध्या जे महाराष्ट्रामध्ये सगळं आपल्याला बघायला मिळते, सगळ्या ठिकाणी पाणी तुंबलेत, रस्त्यांची अवस्था झाली, हे महाराष्ट्राच्या जनतेला हवंय म्हणून ते स्वतःहून मतं विकत देत मतं विकतात आणि त्या बदल्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घेतात, असं जवळपास सिद्ध होईल. आता याच्यामध्ये एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, ही छोटी निवडणूक होती, यामध्ये पराभव झाला पराभव झाला ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहे. जर त्यांना भविष्यामध्ये बी एम सी निवडणूक ताब्यात घ्यायची असेल किंवा टिकवायची असेल तर मग मात्र दोन्ही भावांना घराच्या बाहेर पडून रस्त्यावरती उतरून फील्ड वर्क करणं फार गरजेचं आहे. लक्षात घ्या, सत्य परिस्थिती सांगतो मी तुम्हाला. म्हणजे असं नाही आहे की पदाधिकारी, आता याच्यामध्ये संदीप देशपांडे मनसेकडून निवडणुकीची पूर्ण प्रचारांची किंवा सगळे प्लॅनिंग सगळे करत होते आणि शिंदे गटा आपला ठाकरे गटांकडनं काही त्यांचे नेते करत होते. आता याच्यामध्ये आदित्य ठाकरे करत होते. आता याच्यामध्ये मला वाटतं दोन्ही ठाकरेंनी स्वतःहून स्ट्रॅटर्जिक पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि फील्डवरती उतरून राहिलेल्या दिवसांमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण कसं पोहोचतोय हे दाखवून दिलं पाहिजे. बऱ्याच वेळापासून दोन्ही ठाकरे बंधू फील्डवरती बघायला मिळालेले नाही आहेत. ते त्यांचं पूर्ण साम्राज्य चालवतात, ते एक मातोश्रीवरून चालवतात आणि दुसरे त्यांच्या घरावरून चा घरातून चालवतात. त्यामुळे दोघांना ही भिंत तोडावी लागेल आणि या भिंतीच्या बाहेरून रस्त्यावरती उतरून लोकांसाठी उभं राहावं लागेल. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगाच की दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर जी आशा अपेक्षा होती ती तुमची मावळली का, आणि बेस्ट निवडणुकीमध्ये पराभव होणं हे ठाकरे बंधूंसाठी धोक्याची घंटा आहे का, आणि का पराभव झाले याचं कारण तुमच्याकडे जर असेल तर तेही कमेंट करून नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.